नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये उपयुक्त पडतील असे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवर शेअर करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या भागापासून तुम्हाला नवीन प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल मिळणार आहे, ज्यामध्ये तलाठी आणि सरळ सेवा पदभरतीकरिता अत्यंत उपयुक्त अशा प्रश्नांचा सराव आपण घेणार आहोत. या संबंधीचा हा कोर्साचा पहिला भाग आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण जवळपास पंचवीस प्रश्नांचा समावेश केलेला आहे. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायचं आहे की तुम्हाला हा प्लेलिस्ट ही यासंबंधी कोणकोणत्या बाबी आपण समाविष्ट कराव्या असं वाटतं आणि यामध्ये जे आपण प्रश्न घेत आहोत त्याचे ऑप्शन्स आपण सांगायचे किंवा डायरेक्टली प्रश्नांची उत्तरं द्यायचे आहेत हे सुद्धा तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर वन लाईनर प्रश्न काढायचे की मल्टी लाईनर प्रश्न काढायचे किंवा जे प्रश्न काढलेले आहेत त्याचे पर्याय आपण सांगायचे किंवा नाही सांगायचे याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा नोंदवा, कारण त्यानुसार आपण त्या पुढील भागामध्ये योग्य तो बदल हा करू शकतो, जेणेकरून तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशी मदत होईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांचं असं होतं की परस्पर विरोधी मत हे मांडतात, म्हणजे कोणी म्हणणार व्हिडिओ छोटा बनवा आणि कोणी म्हणणार व्हिडिओ मोठा बनवा. तर त्यामुळे या गोष्टीमध्ये आपण महत्त्वपूर्ण बाब लक्षात ठेवूया की जेणेकरून आपण सगळ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त पडेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांची जशी डिमांड असेल अगदी त्यानुसार आपण आपले course बनवण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून तुम्हालाही प्रॉब्लेम होणार नाही आणि मॅक्झिमम विद्यार्थी मित्रांना त्यांची मदतही होईल. ठीक आहे, तर आता आपण आज जो काल तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये सुद्धा मी म्हटलेलं होतं की सकाळी तुम्हाला इंग्रजी व्याकरणावर आधारित प्रश्न आपण देणार आहोत, ज्याची तुम्हाला सोडवणूकही करायची आहे. आणि तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, ज्या पुढील भागामध्ये आपण प्रश्न घेणार आहोत, जे ज्या भागासंबंधीचे प्रश्न घेणार आहोत त्याविषयीची माहितीसुद्धा मी या व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या भागामध्ये आपण प्रश्न घेणार आहोत त्याची तयारी करण्याकरिता उपयुक्त असा वेळ पण दिला जाईल आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला ती तयारी पण करायची आहे आणि सतत आपल्याला कनेक्टेड राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही जी एक्झाम आहे म्हणजे सरळ सेवा पदभरतीमधील तुम्ही कुठल्याही पदाकरिता फॉर्म भरलेला असेल, त्याचबरोबर जर तलाठी पदभरतीकरिता फॉर्म भरलेला असेल तर सगळ्या विद्यार्थी मित्रांचे म्हणजेच आपल्या सबस्क्रायबर यांना जास्तीत जास्त जणांनी या पोस्टला हासिल करावं याकरिता आपल्याला जमेल तेवढी मदत आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला मग आपण प्रश्न सोडूया आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण ते सुद्धा कन कनेक्टेड राहतील आणि जितके जास्त जण हा व्हिडिओ पाहतात तितकेच जास्त आपल्याला म्हणजे प्रोत्साहन मिळतं, जेणेकरून नवीन व्हिडिओ आपण लगेचच अपलोड करण्याचा प्रयत्न हे फास्टली करत असतो. तर आपण पहिला प्रश्न घेऊया. चला, प्रत्येक भागामध्ये जवळपास पंचवीस प्रश्नांचा समावेश केला जाईल. पंचवीस प्रश्नांची उत्तरेसुद्धा आपण त्याच भागामध्ये सांगूया, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कन्फ्युजन राहणार नाही. त्याचबरोबर आपण प्रश्न सांगितल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करून त्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे.
जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्याची सवय लागेल, बरोबर. आणि आपल्याला ऑनलाईन एक्झाम असल्यामुळे जवळपास एक प्रश्न हा एका म्हणजे खूप कमी वेळामध्ये सोडवावा लागत असतो. म्हणजे शंभर प्रश्न तुम्हाला साठ मिनिटात प पेपरमध्ये सोडवायचे आहेत. मग एका प्रश्नाला तुम्हाला एका मिनिटापेक्षा कमी वेळ मिळतो, जवळपास पस्तीस ते छत्तीस सेकंद. आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला गणित आणि बुद्धिमत्तावर आधारित प्रश्नही सोडवायचे आहेत. त्यामुळे हे प्रश्न जर धरले, जे आपण फक्त जे असं रिटर्न रिटर्नमध्ये नुसतं प्रश्न वाचून आपल्याला सोडवायचे, जे प्रश्न प्रकार म्हणतो, तर हे प्रश्न सोडवण्याकरिता आपल्याला त्यापेक्षा कमी कालावधी घ्यावा लागतो. ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊनच तुम्हाला हे प्रश्न सोडवायचे आहेत, जेणेकरून वेळेचं नियोजन करणं आणि जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करणं अत्यंत गरजेचं आहे. पहिला प्रश्न घ्या, choose the most appropriate antonym. Antonym म्हटलेलं आहे for the underlined word, our teacher was a very strict person. तर इथे वर्ड जो आहे अंडरलाईन आपल्याला सांगितलेला तो स्ट्रिक्ट आहे. ऑप्शन आहेत लेनियंट, रिलॅक्स्ड, काइंड, ह्युमरस. तर आपल्याला याचा जो अपोजिट वर्ड आहे तो होतो लेनियंट. लेनियंट म्हणजे फ्लेक्सिबल आणि टॉलरंट. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया, choose the best option in its reported form. आता आपल्याला रिपोर्टेड फॉर्ममध्ये याचा बेस्ट ऑप्शन जे आहे तो शोधायचा आहे. Can you do it, I asked him. त्यानंतर ऑप्शन ए आहे I asked him if he could do it. Option B आहे I asked him whether he can do it. Option C आहे I asked him that he could do it. आणि ऑप्शन डी आहे I ask him whether it can be done. आपल्याला म्हटलेलं आहे choose the best option in its reported form. आपल्याला रिपोर्टेड फॉर्ममध्ये सांगायचं आहे, म्हणजे जे आपल्याला दिलेलं वाक्य आहे ते डायरेक्ट स्पीचमध्ये आहे आणि त्याला आपण इनडायरेक्ट स्पीचमध्ये करायचं आहे. आणि दिलेलं जे वाक्य आहे ते आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये करताना त्यानुसार इनडायरेक्ट स्पीचच्या नियमानुसार त्याच्यात बदल करायचा आहे. ठीक आहे, तर मग याचं काय होईल, I asked him, I asked हिमला I asked him जे कनेक्टिंग वर्ड आहे तो इफ येईल आणि इफ किंवा वेदर येतो प्रश्नार्थकमध्ये. आणि पुढे जे वाक्य आहे जो काळ असतो, म्हणजे जर साधा वर्तमान काळ असेल तर साधा भूतकाळ होत असतो, हे तर आपल्याला माहीतच आहे. अगदी त्या पद्धतीनेच आपल्याला बदल करायचा आहे. कॅनचं कुड होत असतं आणि आपल्याला त्यानुसार बदल करायचा आहे, तर he could do it असं याचं उत्तर येईल. आता या संबंधीचे डिटेल अभ्यास तुम्हाला ग्रामरमधून करायचा आहे, कारण ते जर मी सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल आणि परत काही विद्यार्थी म्हणतील खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे. ओके, प्रश्न क्रमांक तीन, choose the option the best explain the highlighted phrase. Highlighted phrase कोणता आहे ते अगोदरच सांगते तुम्हाला, गेट my head around. आणि आपल्याला जे सेंटेन्स दिले आहे ते समजून घ्या. I just can not get my head around what's happen, it's has been such such a shock. आणि ऑप्शन ए आहे confused with everything, option B आहे unable to understand, option C आहे escape from the issue, option D आहे कम टू टर्म्स विथ. तर याचं उत्तर आहे कम्स टू टर्म्स विथ. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, choose the word that is opposite in meaning in the highlighted word given below. Highlighted word आपल्याला जो म्हटलेला आहे त्यामध्ये म्हणजे ऑप्टिमिझम हा वर्ड सांगितलेला आहे. I am full of optimism that I will pass my exam.
तर आता याचे ऑप्शन दिले आहेत होपफुलनेस, कॉन्फिडन्स, ब्राईटनेस, पेसिमिझम. तर याचं उत्तर येतं पेसिमिझम. ऑप्टिमिझमच्या अगेन आपल्याला अपोजिट वर्ड सांगायचा आहे जो आहे पेसिमिझम. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. Choose the best one word substitution for the given usage. One word substitution म्हटले the practice of receiving and entertaining strangers and guest with kindness. Option आहेत welcome, हॉस्पाइस, हॉस्पिटलायझेशन, हॉस्पिटॅलिटी. तर हॉस्पिटलायझेशन किंवा हॉस्पिले हॉस्पिटॅलिटीमध्ये कोणतं येईल? तर हॉस्पिटॅलिटीमध्ये हे याचं उत्तर येईल ऑप्शन डी. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. A group of registered member is called as. Option A आहे क्लंप, ऑप्शन बी आहे क्लब, ऑप्शन सी आहे क्लस्टर आणि ऑप्शन डी आहे कमिटी. तर ग्रुप ऑफ रजिस्टर्ड मेंबर यांना म्हणतात क्लब, म्हणून त्याचं आपण उत्तर येईल क्लब. त्यानंतर क्लम्प म्हणजे काय समजून घ्या, ग्रुप ऑफ ट्री. क्लस्टर म्हणजे a group of flower, committee म्हणजे अ मेंबर. त्यानंतर the word con council noun form is. काउन्सिलचा noun form सांगायचा आहे. ऑप्शन ए आहे कन्सोल, ऑप्शन बी आहे कॉन्सिलमेंट, ऑप्शन सी आहे कंटेल्म, ऑप्शन डी आहे कॉन्टिगो. तर याचं उत्तर येतं कॉन्सिलमेंट. प्रश्न क्रमांक आठ. This is dash dash car. This is dash dash car. A me, B I, C mine, D my. तर this is my car. त्यानंतर पुढचा प्रश्न, Seema can't sing a poem. Seema can't sing a poem. Option A आहे is able to, option B आहे is unable to, option C आहे was able to, option D आहे वेअर ॲबल टू. तर Seema can't sing a poem याचा आपल्याला choose the correct phrase to replace word can't. Can't word आपल्याला रिप्लेस करायचा आणि करेक्ट फ्रेज तिथे करेक्ट फ्रेज आपल्याला टाकायचा आहे. तर तो येईल ऑप्शन क्रमांक बी म्हणजेच is unable to. प्रश्न क्रमांक दहा. Choose the correct phrasal form of the verb I enjoy dash dash with friends. त्यानंतर ऑप्शन आहेत hangover, hang up, hang out, hanging out. तर I enjoy hanging out with friends हे याचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक अकरा बघा. He lived dash dash Dadar dash dash Mumbai. Option A आहे इन इन, ऑप्शन बी आहे ॲट ॲट, ऑप्शन सी आहे इन ॲट, ऑप्शन डी आहे ॲट इन. तर he lived at Dadar in Mumbai हे याचं उत्तर येतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा घ्या. Choose the correct word for the blank space. आपल्याला ब्लँक स्पेससाठी योग्य वर्ड सांगायचा आहे. Dash dash he died so young. Option A आहे ब्रॅवो, बी आहे हुरे, सी आहे ओ आणि डी आहे अलास.
तर आपल्याला ह्याचं उत्तर सांगायचं आहे की इथे जे एक्सक्लेमेटरी सेंटेन्स एक्सक्लेमेटरी जे आपल्याला साईन दिलेलं आहे त्या ठिकाणी कोणतं वर्ड येईल त्यानुसार, तर येईल इथे अलास, कारण ही डाईड सो यंग असं पुढं वाक्य आपल्याला दिलेलं आहे त्यामुळे. प्रश्न क्रमांक तेरा पहा. While she dash dash a song someone threw a stone. Option A आहे वॉज सिंगिंग, बी आहे सँग, सी आहे is singing आणि डी आहे हॅड संग. तर while she was singing a song someone threw a stone, कारण एक मोठी कृती दरम्यान छोटी कृती होत आहे आणि जेव्हा मोठ्या कृतीच्या दरम्यान छोटी कृती होत असते तेव्हा छोटी कृती ही साध्या भूतकाळात असते आणि मोठी कृती ही चालू भूतकाळात असते. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा घ्या. Choose the appropriate preposition. आपल्याला काय सांगायचं आहे? Appropriate preposition for the given sentence सांगायचं आहे आणि सेंटेन्स दिलं आहे he lied dash dash me dash dash the incident. Option A to about, option B for at, option C by in, option D at on. तर choose the appropriate preposition for the given सेंटेन्समध्ये he lied to me about the incidents. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. Choose the correct form of the for the given sentence. म्हटलेलं काय? Choose the correct form of verb for the given sentence. आणि आपल्याला सेंटेन्स दिलेत politics dash dash a risky profession. A is, B are, C is being, D are being. तर politics is a risky profession. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा आपण घेऊया. Choose the appropriate article for the given sentence. To be healthy reduce junk food in dash dash house and concentrate on healthy meals for dash entire family. Option आहेत आपल्याला करेक्ट आर्टिकल्स वापरायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आर्टिकल्सचा अभ्यास चांगला करणं गरजेचं आहे. महापरीक्षेमार्फत जे महापरीक्षा पोर्टलमार्फत प्रश्न पत्रिका घेतल्या जात आहेत किंवा जे पोस्टसाठी परीक्षा घेतल्या जात आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आर्टिकलविषयीचे प्रश्न हे दिसून येतात आणि ते प्रश्न सर्वात जास्त कन्फ्युजिंग असतात. त्यामुळे मॅक्झिमम प्रयत्न करायचा आहे की आपल्याला ही सगळ्या गोष्टी सोडवण्याची सवय असणं गरजेचं आहे. त्यानंतर ऑप्शन्स आपण प्रश्न घेतलेला आहे, ऑप्शन घेऊया. ए ए दिले, द ए दिले, ए आणि द दिलेला आहे आणि the the दिलेला आहे. तर याचं उत्तर येतं to be healthy reduce junk food in the house and concentrate on healthy meals. Okay, on healthy meals for the entire family. त्यानंतर सतरावा प्रश्न घ्या. Choose the correct correct form of tense for the given sentence. आणि प्रश्न दिला आहे he usually listens to the radio but at present he dash television. Option A आहे वॉचेस, ऑप्शन बी आहे is watching, option C आहे हॅज वॉच्ड, ऑप्शन डी आहे हॅड वॉच्ड. तर याचं उत्तर येतं is watching. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठरा घ्या. Choose the correct form of adjective for the given sentence. आपल्याला करेक्ट फॉर्म ऑफ ॲडजेक्टिव्ह सांगायचं आहे गिवन सेंटेन्सचा. Staying in a hotel cost dash dash renting a room in a dormitory for a week. Option A आहे twice more than, बी आहे twice as much as, C आहे ॲज मच ट्वाईस ॲज आणि डी आहे ॲज मच ॲज ट्वाईस. तर याचं उत्तर येतं बी म्हणजेच ट्वाईस ॲज मच ॲज. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न पण घेऊया. Choose the correct form of expression to complete the sentence. She was a she was in great dash dash. Option A आहे अँग्री, ऑप्शन बी आहे फ्युरियस, ऑप्शन सी आहे डिस्पेअर, ऑप्शन डी आहे disaster. She was in a great despair हे आपल्याला उत्तर येईल, म्हणजेच ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक पुढचा, choose the best one word substitution. One word substitution आहे सरळ सरळ. ऑप्शन आपल्याला प्रश्न दिल जो दिलेला आहे तो पाहूया आपण. A movement or action of the hands or fist, जे आपल्याला दिलेलं आहे म्हणजे जे आपल्याला हे दिलेलं आहे म्हणजे वाक्य दिलेलं आहे त्याबद्दल आपल्याला वन वर्ड सांगायचं आहे. A movement or action of the hands or face. Option दिलेले आहेत action, B gesture, C animation आणि डी पोश्चर. तर याचं उत्तर येतं गेस्चर. त्यानंतर एक एकविसावा प्रश्न घेऊया. Out of the following option choose the most appropriate tense that best fills the blank to complete the given sentence. आपल्याला गिवन सेंटेन्सच्या ब्लँक्सच्या ठिकाणी काय येईल हे सांगायचं, जेणेकरून आपलं वाक्य हा पूर्ण होईल. Shahrukh's latest movie is very entertaining. I dash dash it. Option A आहे हॅज रिकमेंडेड, ऑप्शन बी आहे रिकमेंडेड, ऑप्शन सी आहे ॲम रिकमेंड आणि ऑप्शन डी आहे will have been recommending. तर Shahrukh latest movie is very entertaining, I recommended it, sorry I recommend it म्हणून याचं उत्तर येईल ऑप्शन बी, म्हणजे मी रेकमेंड केलेलं आहे ते, त्यामुळं ऑप्शन बी हे याचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक बावीसवा घेऊया. Choose the option that correctly sequence the following sentence. आपल्याला काय म्हटलेलं आहे, choose the option that correctly sequences म्हटलेलं आहे the following sentence. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या वाक्यामध्ये तुम्हाला जवळपास तीन ते चार किंवा पाच पाच वाक्यसुद्धा दिलेली असतात, ज्यामध्ये ती वाक्य तुटतुटक स्वरूपात दिलेली असतात आणि त्यांना आपल्याला एका योग्य सिक्वेन्समध्ये लावायचं असतं, जेणेकरून तो मिनिंगफुल वाक्य हे बनत असतं किंवा एक पॅराग्राफ बनवायचा असतो. ते घेऊन सगळं वाक्य आपण जुळवणूक केल्यानंतर त्यावर आधारित एक पाच ते सहा ओळींचा एक पॅराग्राफ बनत असतो. तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्याला करावा लागेल, कारण यावर आधारित सुद्धा प्रश्न हे परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात विचारले जात आहेत. ऑप्शन ए आहे म्हणजे यामधील पहिलं जे वाक्य दिलेलं आहे ते आपण घेऊया. These are aimed at helping you develop the right skill and behaviours as a leader. आणि तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पॉज करून हे प्रश्न आपल्याला उत्तर देता येतं का हे पाहायचं आहे, किंवा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तो प्रश्न व्यवस्थितरित्या शांततेत सोडवायचा. त्यानंतर आपण सोडवलेल्या प्रश्नाचं उत्तर योग्य आलेलं आहे का हे व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला याचा सराव होईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, जोपर्यंत स्वतः सराव करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला जगातील कुठलाही व्यक्ती वर आणून पोस्ट घेऊन देऊ शकणार नाही आहे. तर स्वयं अध्ययनसुद्धा तितकंच गरजेचं आहे जितकं तुम्हाला गायडन्स गरजेचं आहे, अगदी त्या पद्धतीनेच. The these are aimed at helping you develop the right skills and behaviour as a leader. त्यानंतर this may be beneficial for you to attend.
त्यानंतर पुढचं आहे as part of the leadership assessment and development program a range of workshop are being commissioned from external vendors. आणि चौथा आहे these are supplemented by some modules on policy and process aspects of people leadership with the company. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला दिलेले पर्याय आहेत एक दोन तीन चार आणि त्यानंतर चार तीन दोन एक, त्यानंतर तीन एक चार दोन आणि त्यानंतर दोन चार तीन एक. आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर कम्युनिटी टॅब इथे सॉरी इथे कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नोंदवायचं आहे, जेणेकरून तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवता हे सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये सांगायचं आहे, कारण असे प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात विचारतात. ठीक आहे, तर आपण पुढचा प्रश्न घेऊया लगेचच. Choose the correct form of the tense to fill in the blank given सेंटेन्समध्ये. तर I dash dash quiet if I were you. तर ऑप्शन आहे वूड कीप, बी आहे should keep, C आहे कीप आणि डी आहे was keeping. I dash quiet if I were you, तर इथे येईल I would keep quiet हां if I were you. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीसवा घेऊया. Choose appropriate article to fill in the blanks in the given sentences. इथे परत आपल्याला आर्टिकल विचारलेला आहे. After dash happy trip to dash safari park on day two dash third was even happier. आणि इथे दिलेले पर्याय आहेत a and a, a the the, त्यानंतर the the ए, अशा पद्धतीचे पर्याय आहेत आणि याचं उत्तर येतं ए the the. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आपण घेऊया. Choose the correct form of tenses to fill in the blank in the given sentence. The teacher dash carefully so that the students dash well. The teacher dash carefully so that the students dash well. Option A आहे डेमॉन्स्ट्रेट, डेमॉन्स्ट्रेट आर अंडरस्टँडिंग, म्हणजे दुसऱ्या जे फिल इन the blank आहे तिथे येणारं ते वाक्य असू शकतं असं म्हटलेलं आहे. तर ह्यापैकी आपल्याला जो करेक्ट फॉर्म आहे टेन्सेसच्या अनुषंगाने तो विचार करायचा आहे. ऑप्शन बी दिले is being demonstrated will be understanding. Option C आहे is demonstrating आणि जो पुढचं वाक्य पुढचा शब्द दिला आहे will understand आणि डी आहे had been demonstrating will understand. The teacher dash dash carefully so that the students dash dash well. तर पहा, a teacher demonstrate carefully so that the students are understanding well हे वाक्य व्यवस्थित कनेक्ट करतं आणि वाक्याचा अर्थसुद्धा पूर्ण करत असतं, त्यामुळे याचं उत्तर येतं ऑप्शन ए. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी ग्रामरमध्ये जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा इंग्रजी ग्रामर किंवा मराठी ग्रामर संबंधीच्या बऱ्याचशा गोष्टी ह्या अशा असतात की यामध्ये बरीचशी सूत्राच्या साहाय्याने सुद्धा चालतात आणि काही वेळेस अपवादात्मक अशा गोष्टी असतात ज्याचा आपल्याला अर्थानुसार विचार करावा लागतो. त्यामुळेच आपल्याला भाषाविषयीचा जो मूळ गाभा आहे तो म्हणजेच ग्रामरमधून तयारी करावी लागते दोन्ही प्रकारच्या, म्हणजे इंग्रजी ग्रामर आणि मराठी ग्रामरकरिता. त्याकरिता जर ह्या प्र या भागामध्ये तुम्हाला असं वाटलं की कुठलाही प्रश्न हे याचं उत्तर हे नाही हे यायला पाहिजे, तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, कारण आपल्याला मॅक्झिमम प्रयत्न करायचा आहे की जरी आपल्या चुका झालेल्या असतील तर त्या ॲक्सेप्ट करून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याविषयीची माहिती देणं पण ॲक्च्युअलमध्ये तो प्रश्न हा खरा चुकला पाहिजे आणि तुम्हाला जर रेफरन्स असेल तर तो पण देऊन टाका, जेणेकरून आपण तो त्या व्हिडिओच्या खाली किंवा मग कमेंट बॉक्समध्ये फर्स्ट आपण पिंडमध्ये टाकून देऊया, जेणेकरून काही प्रश्न हे चुकीचं असणार नाही किंवा त्याबद्दलचे कंप्लेन असलेला प्रश्न हा राहणार नाही. कारण शेवटी मानवी ह्याच्यामध्ये सांगण्यामध्ये किंवा ऑप्शन टाईप करण्यामध्ये एखाद्या वेळेस प्रश्न हा चुकलेला असेल तर ते आपण लगेचच दुरुस्ती करून घेऊया. तर त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो अजून काही तुम्हाला म्हणजे प्रतिक्रिया असतील या भागाबद्दल तर नक्की नोंदवा. आता आपण हा भाग एक घेतला, यापुढील भाग हा दोन राहणार. त्या भाग दोनमध्ये आपण मराठी ग्रामर संबंधीचे प्रश्न घेणार आहोत. अशाच प्रकारचे पंचवीस प्रश्न आपण घेऊयात, जेणेकरून तुम्हाला आपला जो मेन एम आहे आता तलाठी आणि सरळ सेवा भर पदभरतीमध्ये आपल्या चॅनलमधील जास्तीत जास्त सबस्क्रायबरना आपल्याला या पोस्टवर लावून द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर याकरिता आपण हा भागची सिरीज काढलेली आहे. तर कृपया तुम्ही तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आणि ही सिरीज तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नोंदवायचं आहे, जेणेकरून मला सुद्धा प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.